नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले, HIGHWAY 2 GROWTH तुमचं स्वागत करतोय. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex याचा अनालिसिस. आज होती Sensex ची अनालिसिस, एक्सपायरी होती वीकली आणि कशा पद्धतीने मार्केट आज झाला ते आपण बघणार आहोत. आणि उद्याचा म्हणजे उद्या काय आहे तर फ्रायडे, या वीकचा शेवटचा दिवस आहे. तर उद्या काय होणार आहे मार्केटमध्ये त्याचा आपण थोडासा अनालिसिस करूया. सर्वप्रथम आज काय झालं त्याचं जर तुम्ही नीट बघाल, जसं आपलं काल जे म्हणालो होतो मी की आज पूर्णपणे एका सपोर्ट झोनला मार्केट आहे. सपोर्ट झोनला आपण एक तासाच्या टाइम फ्रेमवर काढला होता की सपोर्ट झोनला मार्केट आहे. सपोर्ट झोनला काय होईल इथून जर तुम्ही नीट बघाल, मागे आपण बोललेलो हा सपोर्ट आहे, सपोर्ट झोन आहे. इथूनच वारंवार मार्केट काय करतोय, फिरतोय. इथून वारंवार मार्केट सरळ ह्या इथे आणि ह्या रेंजमध्येच मार्केट टाइमपास करतोय, मार्केट टाइमपास करतोय. आणि इथेच परत सपोर्ट आला आणि सपोर्टला काय करतोय तो रिस्पेक्ट दिले. जर तुम्ही नीट बघाल तर सपोर्टला त्यांनी रिस्पेक्ट दिली, मार्केटने रिस्पेक्ट देऊन काय केलं त्यांनी वर जाण्याचं प्लॅन केलंय. बघा आज चांगल्या पद्धतीने रिस्पेक्ट दिली आणि तो पुढे ट्रॅव्हल करण्याच्या दिशेने गेला मित्रांनो. ठीक आहे, तर हाच आहे मार्केटचा ट्रेंड की सपोर्ट, रेजिस्टन्स, प्राइस ऍक्शन आणि त्या कशा पद्धतीने वर्क करतात. ह्या पद्धतीनेच मार्केट चालतं दरवेळेला, काल सुद्धा, उद्या सुद्धा आणि भविष्यात सुद्धा प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरतीच मार्केट चालतो. म्हणून मित्रांनो जेव्हा तुम्ही ट्रेड करा तर शिकून ट्रेड करा, नीट समजून घ्या व्हिडिओला, कसं सपोर्ट रेजिस्टन्स येतात, कसं प्राइस पॅटर्न बनतात, डिमांड झोन काय, सप्लाय झोन काय, ह्याचा नीट विचार करा आणि त्यानुसारच तुम्ही प्लॅन करा मित्रांनो. चला तर मग आपण सर्वप्रथम थोडासा जो सपोर्ट झोन आहे तिथे आपण थोडासा मार्क करून ठेवू. आजचा इंट्राडे हाय, इंट्राडे लो त्याच्यावरती येऊ. चला तर मग 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आता आपण समजून घेऊया डिमांड झोन कुठे आहे, रेड झोन कुठे आहे. रेड झोन म्हणजे आपण काय करतो तिथे ट्रेड करत नाही मित्रांनो. का ट्रेड करत नाही? कारण तिकडे आहे ना मार्केट आपल्याला फसवण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, जर तुम्ही नीट बघाल तोच रिसेंट बॉटम त्यांनी बनवलेला आहे, तोच आपण पकडलेला आहे. रिसेंट बॉटम काय 25,770 ते 25,830 ही जी रेंज आहे ना मित्रांनो, बरोबर लक्षात ठेवा, इथे काय झालंय तर मार्केट एक सपोर्ट बनलेलं आहे, याच्या पूर्वी सुद्धा सपोर्ट बनलेला आहे बघा, आणि इथूनच आहे ना रिजेक्शन पण मिळालेलं आहे. दिसलं तुम्हाला? इथूनच पुलबॅक करून वर गेला आणि तिथूनच परत खाली आला. म्हणून आपण 25,830, 25,830 किंवा 25,840 जरी तुम्ही पकडलात तरी काही हरकत नाही. तर त्या पद्धतीने त्यांचा एक हा आजचा म्हणजे 25,900, जर 25,832 जर ब्रेक करतो तर 25,000, जर 25,800 ब्रेक करतो तर 25,900, 25,960 आणि 26,000 या तीन लेवलसाठी आपण प्लॅन करणार आहोत वरती. त्याच पद्धतीने जर का तो खाली जर जात असेल तर आपण या पद्धतीने 25,725 ही आपण एक केलेलीच आहे. बघा 25,980च बनतंय त्याचं नीट जर आपण केलं तर, आणि हा गॅप आहे तो 25,026 पर्यंत, 26,000 पर्यंत नेऊ शकतो. तर हे आहे. आणि जर का हा सपोर्ट काय असा प्राइस ऍक्शननी तुटतोय, 25,770 जर ब्रेक करतोय तर 25,725 आणि 25,650 पर्यंत इझिली ट्रॅव्हल करू शकतो. लक्षात ठेवा, ही लक्ष्मण रेषा आहे मार्केटने बनवलेली. जर ही लक्ष्मण रेषा तुटते तर मार्केट मोठा फॉल होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. ठीक आहे, मोठा फॉल होण्याचे चान्सेस आहेत जे 600 पर्यंत सुद्धा जाऊ शकतात, म्हणजे जवळजवळ इथून 150-200 पॉईंट सुद्धा जाऊ शकतात. पण मार्केट थोडासा साईडवेज रेंजमध्ये सपोर्टला आहे, त्या सपोर्टला असल्यामुळे काय होतं की थोडासा तिथल्या तिथे त्याचा टाइमपास चाललाय. जर गॅपअप जर झाला तर गॅपअप जर झाला आणि थोडासा टाइमपास करून जर गॅप फिल करून जर केला तर 25,900ला आणि 25,950 पर्यंत इझिली ट्रॅव्हल करू शकतो. आणि त्याच पद्धतीने जर गॅप डाऊन जर झाला तर फ्रेश एंट्री, जोपर्यंत लो ब्रेक होत नाही, कुठला 25,725चा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत मात्र फ्रेश सेलिंगला बनत नाहीये मित्रांनो काही. तर मार्केट पुन्हा एकदा मार्केट एका सपोर्ट रेंजला आलेलं आहे. सपोर्ट रेंजला आल्यामुळे काय करायचंय तर अशा वेळेला जोपर्यंत ट्रेंड एक साईडला कुठलं जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याच्या ट्रेंड नाही करायचं मित्रांनो. तर हे होतं Nifty चं अनालिसिस. आता आपण वळूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीने जर तुम्ही आज बघाल पूर्ण कन्फ्युजन केलेलं आहे. ठीक आहे, डायरेक्ट आपण त्याचे पहिले लेवल्स आपण लावूया. लेवल्स लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्लॅन करणार आहोत.
आजचा जो लो आहे 58,700, ठीक आहे, 58,700 ते 59,000 आपण राऊंड फिगर करून घेऊया की जेणेकरून या रेंजमध्ये जर आला तर आपण काय करणार आहोत की त्याची वाट पाहणार आहोत. बँक निफ्टीमध्ये आपण सुद्धा एक तासाच्या टाइम फ्रेमवर जाऊन मी थोडेसे लेवल मार्क करण्याचा प्रयत्न करतो. थोडीशी बँक निफ्टीची जर रेंज तुम्ही नीट बघाल, थोडंसं मोठी आहे रेंज मित्रांनो. मोठी काय आहे, मोठी काय रेंज आहे तर 59,000 आणि 58,700, म्हणजे जवळजवळ आपण त्याच्यामध्ये 300 पॉईंट पाहतोय की 300 पॉईंटची रेंज आहे आणि 300 पॉईंटची रेंज जर त्यांनी ब्रेक केली तरच आपण त्याच्यात 300 पॉईंटची जर रेंज त्यांनी ब्रेक केली, ती पण रेंज कशी ब्रेक करायला पाहिजे, थोडासा कन्सोलिडेशन करून किंवा प्राइस ॲक्शन बनवून 59,000ची रेंज ब्रेक करतोय तर 59,200, 59,335 आणि 59,550, 540 इझिली ट्रॅव्हल करू शकतो BankNifty. त्याच पद्धतीने जर का तो इथे तर तुम्ही बघाल हा सपोर्ट झोन आहे, सपोर्ट झोनवरून मार्केट ब्रेक करून एक प्राइस ॲक्शन बनवून तो खाली आलेला आहे. प्राइस ॲक्शन जर बघितला, प्राइस ॲक्शन करून खाली आलेला आहे आणि ह्या रेंजमध्ये येऊन फसलेला आहे. तर ह्या रेंज जर का त्यांनी असं पुलबॅक करून 58,000 थोडासा टाइमपास करून जर ब्रेक करतोय तरच वरती आपण जाणार आहोत, नाहीतर जर खाली करतोय ब्रेक 58,700 तर 600, 58,600 आणि 58,471 पर्यंत इझिली या दोन टार्गेटसाठी आपण प्लॅन करणार आहोत. गॅप डाऊन जर झाला, पुलबॅक येऊन द्या, पुलबॅक नंतर ब्रेक करून द्या आणि मगच आपण एंट्री करून घ्या. इंट्राडे लो जेव्हा ब्रेक करेल त्यावेळेलाच आपण शॉर्ट साईजला आपण प्लॅन करू. आणि त्याच पद्धतीने जर गॅप अप जर झाला तर इंट्राडे हाय जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत वर जाण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि दुसरं, जर खूपच गॅप डाऊन जर झाला तर मित्रांनो थोडासा त्याच्यात सपोर्ट म्हणजे प्राइस ऍक्शनची वाट बघा. प्राइस ऍक्शननुसार जर वर जातोय तर जाण्याचे चान्सेस आहेत, कारण मार्केट सपोर्टला आहे मित्रांनो, म्हणून ते वर जाण्याचे चान्स आहे. तिसरा आहे Sensex, ज्याची आज एक्सपायरी होती आणि Sensex ची एक्सपायरी जितकं ते ह्यांनी दिले पॉइंट Nifty ने, त्याच्या मानाने तर कमीच याने केलेले आहेत. ठीक आहे, त्याची रेंज आपण करूया 84,800 ते 84,350 ही रेंज आपण पकडूया. 84,350 नको, तर आजचा जो लो आहे ना तो आपण करूया 240 पर्यंत. आणि तोच जर तुम्ही नीट बघाल जिथून, तर तिथूनच काय आहे परत इमिजिएटली लगेच सपोर्ट पण आहे बघा 83,000चा. 83,000चा इमिजिएटली सपोर्ट आहे मित्रांनो खाली. एक तासाच्या टाइम फ्रेमवरती एकदम परफेक्ट आपल्याला लाईन मारता येतील आणि पाहता येईल की काय होतंय, कशा पद्धतीने होतंय आणि आपण काय करणार आहोत आजच्यासाठी. ठीक आहे, तर Sensex मध्ये हा आजचा जो लो आहे तो जोपर्यंत ब्रेक होत नाही, म्हणजे 84,250चा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत 84,300, 983, 83,800 या दोन लेवलसाठी आपण खाली प्लॅन करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने समजा वरती जर गेलं तर वरती जाण्यासाठी मित्रांनो थोडासा आहे ना हे आहे चान्स जास्त आहे, कारण सपोर्टला असल्यामुळे वर जाण्याचे चान्सेस थोडेसे जास्त आहेत कंपॅरिझन खाली जाण्यापेक्षा. तर वरती आपण जवळजवळ तीन आपण लेवल काढलेले आहेत. तीन लेवल जे आहेत त्या 84,900, 84,050 आणि 85,178 अशा तीन लेवल आपण Sensex मध्ये पाहतोय. जर तो प्राइस ऍक्शन करून 84,800 ब्रेक करतोय तरच आपण त्याच्यामध्ये एंट्री मारणार आहोत. मित्रांनो, हे होतं Nifty, BankNifty, Sensex याचं अनालिसिस. आपण उद्या बघूया उद्याची क्लोजिंग काय होते आणि त्यानुसारच आपल्याला काय नवीन मिळत आहेत का स्टॉक्स, तर ते सुद्धा आपण चेक करणार आहोत.
तसं बघायला गेलं तर स्टॉक
भेटूया आपण उद्याच्या अनालिसिस व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.